जय महाकाली, नमो आदेश. मी गुरुवर्य मिथुन भाऊ सांगळे, गाव मानोरी, तालुका सिन्नर. आपल्या सर्वांचे या व्हिडिओमध्ये मी सहर्ष स्वागत करीत आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी आपण श्री म्हसोबा महाराजांवरती एक छोटासा व्हिडिओ बनवला होता. म्हसोबा महाराजांबद्दल बरीचशी माहिती आपण जाणून घेतली. तर आज आपण साती आसरा म्हणजेच माऊलया कोण आहेत आणि त्यांची बरीचशी माहिती जाणून घेणार आहोत. साती आसरा मातेंचं ठाण कुठं असते, साती आसरा मातेंचे प्रकार किती, कोणत्या साती आसरा पूजल्या जातात आणि त्यांची नावं काय, साती आसरांचा नैवेद्य कोणता दिला जातो, साती आसरांची पूजा कशी केली जाते आणि साती आसरांचा म्हणजेच माऊलयांचा त्रास काय होतो हे आज आपण बघणार आहोत. चला तर मग आता आपण माहिती जाणून घेऊया. साती आसरा माऊलया यांनाच मोठ्या बाया, साती बहिणी ह्या नावानं सुद्धा ओळखतात. तसेच साती आसरा या जलदेवता असून त्यांना आसरा किंवा अप्सरा या नावानंही ओळखले जाते. साती आसरांबद्दल बऱ्याचशा प्रकारची आणि अनेक आख्यायिका असल्यामुळे साती आसरा हा शब्द रूढी परंपरेने प्रचलित झालेला आहे. साती आसरा म्हणजे काय, माऊलया म्हणजे काय हे आज आपण बघणार आहोत. तर मानवी आयुष्यातील कोणत्याही चांगल्या किंवा वाईट कार्याला सुरुवात करताना या देवतांचे म्हणजेच साती आसरांचे पूजा केली जाते. तर काही ठिकाणी ही परंपरा चालत आलेली आहे. ह्या साती आसरा बऱ्याच ठिकाणी पाण्यामध्ये म्हणजे जलामध्ये राहतात, म्हणून यांना जलदेवता या नावानं सुद्धा ओळखले जाते. तर साती आसरा ह्या शब्दाचा अर्थ काय हे मी तुम्हाला सांगतो. ह्या सात जणी म्हणजे सात बहिणी ह्या सोबत असतात, म्हणून यांना साती आसरा म्हणजेच साती अप्सरा या नावाने ओळखले जाते. तर या साती आसरांना म्हणजेच अप्सरांना दैवी शक्तीसुद्धा प्राप्त आहे. या साती आसरा काही ठिकाणी म्हणजेच काही भागांमध्ये यांना शाकाहारी नैवेद्य दिला जातो, तर काही भागांमध्ये काही ठिकाणी मांसाहाराचा नैवेद्य दिला जातो. तर काही भागांमध्ये या साती आसरांना, माऊलयांना, मोठ्या बायांना दोन्ही प्रकारचा नैवेद्य दिला जातो, दोन्ही प्रकारचा नैवेद्य दाखवला जातो. तर बऱ्याचशा ठिकाणी या साती आसरांसोबत कान्हा, गवळी, माऊली, गाडीवान आणि म्हसोबा सुद्धा असतो. आपण बऱ्याचशा ठिकाणी बघितलेलं सुद्धा असेल. तर त्या साती आसरा मातांसोबत या गाडीवानाची, म्हसोबा महाराजांची सुद्धा पूजा केली जाते. तर आता आपण या साती आसरा म्हणजेच मावलया यांचे ठाण, यांची वस्ती कुठे कुठे असते हे बघणार आहोत. नदीकाठी, नाल्याजवळ, मोठ्या विहिरीजवळ, मोठ्या पाटाजवळ, काही ठिकाणी शिवांवरती, वाहत्या पाण्याजवळ किंवा शेतीतील एखाद्या गटामध्ये बांधावर सुद्धा या मावलांचे ठाण असते. तर आता या साती आसरा म्हणजेच मावलया यांचे प्रकार किती आणि आपण कोणत्या साती आसरा पूजल्या पाहिजे किंवा कोणत्या साती आसरा आपण पूजतो आणि त्यांचं नैवेद्य काय, त्यांची नावं काय, ही माहिती बघणार आहोत. तर या साती आसरा मात्यांचे म्हणजेच मावलयांचे तीन प्रकार पडतात. पहिला प्रकार देवरूपी आसरा म्हणजेच अप्सरा, यक्षरूपी आसरा आणि दैत्यरूपी आसरा. देवरूपी आसरा म्हणजे देवतांच्या योनीचे असतात. जलचर प्राण्यांच्या रूपामध्ये रहिवास करणाऱ्या आसरा म्हणजे देवरूपी आसरा. ह्या आसरा देवरूपी अप्सरा असल्यामुळं यांची आपण पूजा करत नाही. आणि आता आपण बघणार आहोत यक्षरूपी आसरा म्हणजेच अप्सरा. ह्या नदी, नाले, विहीर, बारव, शिवावरती, एखाद्या शेतीच्या बांधावरती किंवा एखाद्या शेतजमिनीतील गटामध्ये ह्या मावलायांचं ठाण असतं, ह्या आसरांचं ठाण असतं. आणि ह्या आसरा स्वयंभू पद्धतीमध्ये वास्तव्य करत असतात, म्हणून त्यांना यक्षरूपी अप्सरा म्हणजेच आसरा म्हटलं जातं. या आसरांना मोठ्या बाया, साती आसरा, अप्सरा, मावलया, साती बहिणी या नावानं सुद्धा ओळखले जाते. तर तिसरा प्रकार म्हणजे दैत्यरूपी आसरा म्हणजेच अप्सरा. या पिशाच्च योनीमधून निर्माण झालेल्या आसरा म्हणजेच दैत्यरूपी आसरा नदीच्या काठी, ओढ्याच्या काठी, मोठ्या विहिरीच्या ठिकाणी, मोठ्या एखाद्या झाडेच्या ठिकाणी आणि गुप्त अवस्थेत ह्या दैत्यरूपी आसरा असतात. तर काही ठिकाणी दैत्यरूपी आसरांना सुद्धा पूजले जाते. नदी ठिकाणी, नाल्या ठिकाणी, वाहत्या पाण्याच्या ठिकाणी या आसरांचं ठाण असतं. तर यक्षरूपी आसरा म्हणजेच अप्सरा ह्या यक्षरूपी आसरांना म्हणजेच ह्या मावलया या नावानं सुद्धा ओळखलं जातं. आपण ह्या यक्षरूपी आसरांना पूजत असतो, ह्या मावलयांना पूजत असतो. तर आता आपण ह्या यक्षरूपी आसरा मावलया ज्यांना आपण पूजतो त्यांची नावं काय ही बघणार आहोत. 1 ब्राह्मी, 2 वैष्णवी, 3 माहेश्वरी, 4 इंद्राणी, 5 कौमारी, 6 वाराही, 7 चामुंडा. तर काही ठिकाणी यांना दुसऱ्या नावाने सुद्धा ओळखलं जातं. माऊली माता, जळा माता, साखळाई माता, नंदाई माता, सौदाई माता, केशव माता, जानाई माता अशा या साती आसरा मातेंची म्हणजेच यक्षरूपी आसरांची नावं आहेत. आता आपण बघणार आहोत की या साती आसरांना, मावलयांना म्हणजेच यक्षरूपी अप्सरा ज्यांना आपण पूजतो त्या अप्सरांना, त्या आसरांना कोणता नैवेद्य दिला पाहिजे.
तर काही भागांमध्ये गोड नैवेद्यसुद्धा दिला जातो, तर काही भागांमध्ये तिखट खारा नैवेद्यसुद्धा दिला जातो, तर काही भागांमध्ये दोन्ही प्रकारचा नैवेद्य दिला जातो. तर गोड नैवेद्यामध्ये गव्हाच्या पिठाची कडकणी, खीर, चपाती, पोळी, वरण भात, मेथीची भाजी अशा प्रकारचा गोड नैवेद्य दिला जातो. तर काही भागांमध्ये मांसाहाराचा मटण, अंडी ह्या प्रकारचा खारा नैवेद्यसुद्धा दिला जातो. तर काही भागांमध्ये या दोन्ही प्रकारचा नैवेद्य दिला जातो. तर आता आपण बघणार आहोत की या साती आसरा, मावलया म्हणजेच अप्सरा यांची पूजा कशी केली जाते, पूजेमध्ये कशाचा वापर केला पाहिजे आणि काय काय वापरलं पाहिजे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हिरवा खण म्हणजेच चोळी म्हणतो आपण त्याला, वटीभरण, हळद, कुंकू, हिरव्या बांगड्या, खीरपोळीचा नैवेद्य किंवा तिखट नैवेद्य देऊन तुम्ही त्यांची पूजा करू शकता. तर आता आपण ह्या साती आसरांमुळे त्रास काय होतो हे बघणार आहोत. जर एखाद्या व्यक्तीने साती आसरांना नवस केलेला असेल आणि तो पूर्ण नाही केला किंवा काही ठिकाणी नैवेद्य देणे, वटीभरण देणे ही परंपरा असते, ती जर पूर्ण नाही केली तरच साती आसरा म्हणजेच मावला यांचा त्रास होतो. तर काही ठिकाणी म्हणजेच काही भागांमध्ये या साती आसरा मातांची म्हणजेच मावला यांची सवारी सुद्धा अंगावरती असते. तर या सवारीची तुम्ही जर व्यवस्थितपणे किंवा चांगल्या प्रकारे जर पाळणूक नाही केली, पतपाणी नाही धरले तरीसुद्धा त्रास होतो. तर त्रास काय होतो हे आता आपण बघू. हातपाय दुखणे, अंग दुखणे, ताप येणे, सतत डोकं दुखणे, वटीमध्ये पोटामध्ये दुखणे, अचानक हातापायांना मुंग्या येणे, कापारा होणे, कधी कधी अचानक रडू येणे अशा बऱ्याचशा प्रकारचा त्रास होत असतो. जर अशा प्रकारचा त्रास होत असेल तर त्यांना नैवेद्य दाखवावा, त्यांची ओटी भरावी, नैवेद्य द्यावा, म्हणजेच तुमचा जो त्रास होत आहे, तुम्हाला जो त्रास होत आहे तो बंद होईल. जर तुमच्या अंगावरती, शरीरावरती जर साती आसरा मातेंची जर सवारी असेल तर तुम्हाला पतपाणी पाळणं सर्वात महत्त्वाचे आहे. वेळेवरती त्यांचा नैवेद्य देणं, त्यांना वटीभरण नारळ देणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारे आपण आज साती आसरा, मावलया, मोठ्या बहिणी यांची माहिती बघितली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, म्हणजे प्रत्येक वेळेची माहिती तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. जय महाकाली, नमो आदेश. जर कोणाला काही शंका वगैरे असतील, काही अडचण असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर आणि पत्ता दिलेला आहे, एकदा दरबाराला नक्की भेट द्या. जय महाकाली.